सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शारदा शिवाजी काळे वयवर्ष अठ्ठावीस या रस्ता काम करणाऱ्या मजूर महिलेचा अपघाती मृत्यू झाल्यानं सदर प्रकारे मिरज पीडब्ल्यूडीचे संबंधित अधिकारी तसेच रस्त्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर व सब कॉन्ट्रॅक्टर यांना देखील सदोष मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करून पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करावे व सब कॉन्ट्रॅक्टर व कॉन्ट्रॅक्टदार यांना काळ्या यादीत टाकावे. मयत झालेल्या महिलेच्या कुटुंबाला न्याय मिळावा या मागणीचं निवेदन आज सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील व सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं निवेदनाद्वारे केली मागणी. प्रशांत भाऊ सदामते. शारदा शिवाजी काळे वयवर्ष अठ्ठावीस, धंदा मजुरी, राहणार कृष्णा घाट रोड, भीमनगर, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली. गेली एक महिन्यापासून पुष्कराज चौक ते विश्रामबाग चौक येणाऱ्या जाणाऱ्या रोडचे डांबरीकरण सद्यस्थितीत सुरू आहे. सदर काम हे सांगलीचे प्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर डी बी गुंजाटे व त्यांचे सबकॉन्ट्रॅक्टरदार मिळून रस्ता काम करत आहेत. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास शारदा शिवाजी काळे ही महिला रस्त्यावरती काम करत असताना अचानक काळ्या खणीकडून एक टोयोटा कंपनीची इनोव्हा सिल्वर कलरची, तिचा R T O number M H zero नऊ डी ए अठ्ठावीस एकवीस ही गाडी भरधाव वेगानं रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम चालू असताना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास उजवीकडे वळण घेऊन मयत शारदा शिवाजी काळे ही रस्ता झाडत असताना तिला समोरून या गाडीनं जोरदार धडक दिली. यावेळी ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथं उपचाराकरता ॲडमिट केले. यावेळी संबंधित गाडी चालक यांनी कोणतीच जबाबदारी न स्वीकारता त्या ठिकाणाहून पळ काढला. त्यानंतर शारदा शिवाजी काळे या महिलेचा दुपारी साडेचार वाजता उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर महिलेच्या मृत्यू प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाणे या ठिकाणी गाडी चालकाच्या विरोधात कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आम्ही सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करत आहोत की सांगली पुष्पराज चौक ते विश्रामबाग चौक हा अतिशय रहदारीचा रस्ता असून त्या ठिकाणी रस्ता काम सुरू असताना कामगारांच्या बाबत व नागरिकांच्या सुरक्षेबाबत कोणत्याही प्रकारच्या उपाययोजना, दिशादर्शक फलक, बॅरिकेड्स, कामगारांना सेफ्टी किट इत्यादी प्रकारची सुरक्षा साहित्य नसल्यानं एका गरीब पारधी कुटुंबातील निष्पाप महिलेचा या पीडब्ल्यू डी विभाग अधिकाऱ्यांच्या, कॉन्ट्रॅक्टर व सबकॉन्ट्रॅक्टर यांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला असल्यानं सदर मृत्यू प्रकरणी केवळ गाडी चालकाला जबाबदार धरून सदस्य सदर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे.
या गुन्ह्यामध्ये पी डब्ल्यू डीचे संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांना जबाबदार धरून अधिकाऱ्यांवर कारवाई करून त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे व कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टदार यांना काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांना सदस सदर सदस मनुष्यवधाच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी करण्यात यावे व या पीडित महिलेच्या कुटुंबियांना न्याय मिळावा, त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं. अन्यथा आमच्या मागण्यांसंदर्भात प्रशासनाकडून कोणत्याही पद्धतीची कारवाई झाली नाही तर सर्वपक्षीय सर्व संघटनांच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे नेते माननीय प्रशांत भाऊ सदामते यांनी दिलाय. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील व सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी पारधी समाजाचे नेते मनोज काळे, सामाजिक कार्यकर्ते मनोज कांबळे, सामाजिक कार्यकर्ते रतन शिकलगार आदी बांधव व महिला मोठ्या संख्येनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित होत्या. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आज आम्ही शारदा शिवाजी काळे यांचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. या या ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. आज या यासाठी आम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, परत जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी व सर्व बांधव येथे उपस्थित झालेला आहे. आम्ही शारदा काळे ह्या एक करत्या धरत्या महिला होत्या, त्या घरच्या कुटुंब प्रमुख होत्या. त्यांच्यावर चार चार वृद्ध लोकांची जबाबदारी होती. त्यामुळं त्यांचं घर जे आहे ते आता रस्त्यावर आलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांना व पालकमंत्री साहेबांना एवढीच विनंती करतो, त्या घराचे पुनर्वसन तुम्ही करावं आणि त्यांना न्याय मिळावा ही विनंती करतो.